नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथवाचन श्रीमद.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक चौथा नवविधा भक्तिनाम समास सातवा दास्यभक्तिनिरूपणनाम. श्रीराम समर्थ. मागा झाले निरूपण सहावे भक्तीचे लक्षण. आता ऐका सावधान सातवी भक्ती. सातवे भजन ते दास्य जाणावे, पडिले कार्य तितुके करावे. सदा सन्निधची असावे देवद्वारी. देवांचे वैभव सांभाळावे, न्यून पूर्ण पडोची नेदावे. चढते वाढते वाढवावे भजन देवांचे. भंगली देवालये करावी, मोडली सरोवरे बांधावी. सोफे धर्मशाळा चालवावी नूतनची कार्ये. नाना रचना जीर्ण जर्जर त्यांचे करावे जीर्णोद्धार. पडिले कार्य ते सत्वर चालवीत जावे. गज रथ तुरंग सिंहासने चौकिया शिबिका सुखासने. मंचक डोलारे विमाने नूतनची करावी. मेघडंबरे छत्रे चामरे सूर्यापाने निशाणे अपारे. नित्य नूतन अत्यादरे सांभाळीत जावी. नाना प्रकारींची याने बैसावयाची उत्तम स्थाने. बहुविध सुवर्णासने यत्ने करीत जावी. भुवने कोठड्या पेट्या मांदुसा रांजण कोहळी घागरी बहुवसा. संपूर्ण द्रव्यांश ऐसा अतियत्ने करावा. भुयेरी तळघरे आणि विवरे नाना स्थळे गुप्तद्वारे. अनर्घे वस्तूंची भांडारे यत्ने करीत जावी. आळंकार भूषणे दिव्यांबरे नाना रत्ने मनोहरे नाना धातू सुवर्णपात्रे यत्ने करीत जावी. पुष्पवाटिका नाना वने नाना तरुवरांची बने. पावती करावी जीवने तया वृक्षांसी. नाना पशूंचिया शाळा नाना पक्षी चित्रशाळा नाना वाद्य नाट्यशाळा गुणी गायक बहुसाल. स्वयंपाकगृहे भोजनशाळा सामग्रीगृहे धर्मशाळा निद्रिस्था कारणे पडशाळा विशाळ स्थळे.
नाना परिमळ द्रव्यांची स्थळे, नाना खाद्य फळांची स्थळे, नाना रसांची नाना स्थळे येतने करीत जावी. नाना वस्तांची नाना स्थाने भंगली करावी नूतने. देवांचे वैभव वचने किती म्हणोनी बोलावे. सर्वाठायी अति सादर आणि दास्यत्वासही तत्पर. कार्यभागाचा विसर पडणार नाही. जयंत्या पर्वे महोत्सव असंभाव्य चालवी वैभव. जे देखता स्वर्गींचे देव तटस्थ होती. ऐसे वैभव चालवावे आणि नीच दास्यत्वही करावे. पडिले प्रसंगी सावध असावे सर्वकाळ. जे जे काही पाहिजे ते ते तत्काळची देजे. अत्यंत आवडी कीजे सकळ सेवा. चरणक्षाळने स्नाने आचमने गंधाक्षते वसने भूषणे आसने जीवने नाना सुमने धूपदीपनैवेद्य शयनाकारणे उत्तम स्थळे जळे ठेवावी सुशीतळे. तांबूल गायने रसाळे रागरंगे करावी. परिमळ द्रव्ये आणि फुलेले नाना सुगंधेल तेले. खाद्य फळे बहुसाले सन्निधची असावी. सडे संमार्जने करावी. उदकपात्रे उदके भरावी. वसने प्रक्षालून आणावी उत्तमोत्तमे. सकळांचे करावे पारपत्य आलयाचे करावे आतिथ्य. ऐसी हे जाणावी सत्य सातवी भक्ती. वचने बोलावी करुणेची नाना प्रकारे स्तुतींची. अंतरे निवती सकळांची ऐसे वदावे. ऐसी ही सातवी भक्ती निरोपिली यथामती. प्रत्यक्ष न घडे तरी चित्ती मानस पूजा करावी. ऐसे दास्य करावे देवांचे येणेची प्रकारे सद्गुरूंचे. प्रत्यक्ष न घडे तरी मानस पूजेचे करीत जावे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे दास्यभक्तिनिरूपणनाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ.
आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.